बोटनेकचं कटिंग करायचं आहे. तर आता इथे बघा, आपल्याला सर्वात अगोदर कसं माप लागतं तर ते माप बघूया. पूर्ण उंची आहे 14.5 प्लस 1 इंच, 15 इंच घ्यायची. छातीघेर आहे 10 इंच प्लस 2 इंच, शिलाई मार्जिन बरोबर 12 इंच. कंबरघेर सध्या तेवढाच ठेवायचा. आता इथे बघा, शोल्डर हे अंगावरती घ्यायचं फुल बोटनेकसाठी. बोटनेक किंवा बंद गळा असेल तर शोल्डर हे अंगावरती घ्यायचं आणि त्याचा निम्म शोल्डर घ्यायचं. म्हणजे आता इथं भरलं 15 इंच तर 7.5 इंचाचं आपल्याला शोल्डर घ्यायचं. मुंडा तेवढाच घ्यायचा, जेवढा शोल्डर तेवढा मुंडा. गळा रुंदी 4 इंच, पुढील गळा 5 इंच प्लस 2 इंच, सॉरी 5 इंच प्लस अर्धा इंच बरोबर 5.5 इंच. मागील गळा पण तेवढाच 5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 5.5 इंच. बाहीची उंची आहे 10 इंच, त्यामध्ये 0.75 इंच किंवा 1 इंच ॲड करायचं म्हणजे 11 इंच घ्यायचं. बाहीची फिटिंग किंवा दंडघेर एकच, ते आहे 6.25 प्लस 2 इंच. आता हेच माप आपण या पेपरवरती टाकूया. बघा आता पूर्ण उंची किती आहे,
6.5.
14.5 प्लस 1 इंच असं 15, 15.5 इंच.
15.5.
तर 15.5 इंचावरती मार्किंग करायचं, त्यावरतीच एक अशी लाईन आखायची, त्यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचं. शोल्डर आहे 7.5 इंच, गळा रुंदी 4 इंच. लगेच गळ्या रुंदीची मार्किंग करून घ्यायची. आता या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा पण 7.5 इंच, 7.5 इंच, 7.5 इंचावरती अशी आडवी लाईन आखायची. त्यावरतीच आता आपल्याला छाती घेर टाकायचा. आता इथे छाती घेर आहे 40चा, 40चा चौथा भाग हा 10 इंच येतो, त्यामुळे छाती घेर झाला आपला 10 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. हे चौकोन आखून घ्यायचे. आता इथे थोडासा मुंड्यामध्ये चेंजेस आहे बघा. आता आपण नॉर्मल मुंड्याला इथं अंतर किती घेतो, 1.5 इंच घेतो.
1.5.
तर आता इथे आहे ना अर्धाच घ्यायचं, अर्धा इंच घ्यायचं, याचा मध्य करायचा मुंड्याचा आणि हा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. हा एवढा चेंजेस आहे नॉर्मल ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये आणि बोटनेकच्या मुंड्यामध्ये. हा झाला बॅक साईडचा मुंडा.
आता गळा रुंदी 4, तसा गळा घ्यायचा आहे का?
हम्म.
मग बॅकला गळा थोडा घ्यावा लागेल आपल्याला.
5.5 नको ना?
नाही, 5.5 नाही. आता इथं बघा 1 ते 1.5 इंचच घ्यायचा, 1.5 इंच घेऊया.
है ना.
म्हणजे इथं काय आहे, वरती एक गळा टाकून खाली आपल्याला डिझाईन करायची, म्हणजे बोटनेकमध्येच दुसरा गळा टाकायचा आहे.
दुसरा गळा. किधर? उधर उधर खाओ, बाहर बैठ के खाओ, बाहर बैठ के।
तर बघा आता 5 इंच न घेता 1.5 इंच घ्यायचं, 1.5 इंचाचा चौकोन आखून द्यायचा.
आणि करायचं नसेल तर तेवढा घ्यायचा का तुम्ही सांगितलं?
हां, जर तुम्हाला कोणताही गळा नसेल, म्हणजे नको असेल, हां, तर 5 इंच हे घ्यायचाच गळा.
सिम्पल असेल.
म्हणजे ते पॅक राहतं ना पूर्ण तसं.
हो हो, पॅक राहतो. तर बघा हा झाला वरचा गळा, हा असा इथं बंद आहे ना, तसं झालं.
हम्म.
आणि आता तुमचा जो गळा आहे इथं तुम्हाला केवढा मोठा पाहिजे बघा, 10 इंच घ्यायचं,
हम्म.
10 इंच. परत इथं बघा एकदम म्हणजे एकदम कट टू कटच आहे, त्यामुळं अर्धा इंचच घ्यायचं फक्त, अर्धा इंचच घ्यायचा. परत चौकोन आखून घ्यायचा. तुमच्या आवडीनुसार हा गळ्याची उंची ठेवायची. आणि आता हा गळा हे करायचा आपल्याला, टाकायचा, ड्रॉ करायचा आहे. तर त्यासाठी असं क्रॉसमध्ये घ्यायचं. बघा आता एकसारखे ते राऊंड येण्यासाठी काय करायचं, आता हे 10 इंच आहे तर 2-2 इंचावरती मार्किंग करा
हम्म.
आणि द्या आकार आता असं अर्ध्या इंचाचे, अर्ध्या इंचाचे. हे राऊंड तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता.
बांगडी वगैरे ठेवून पण करू शकतो ना?
हो, बांगडी वगैरे ठेवली तरी चालेल. फोन येतोय,
हम्म.
राहू दे, आवाज बंद कर फक्त.
हम्म.
आता तुम्हाला अजून थोडेसे राऊंड वाढवायचे असेल तर असं बाहेर जा,
हम्म.
असं ठीक आहे.
यांची हाईट वाढवता नाही येणार ना?
कशाची हाईट म्हणजे
यांची राऊंड केले त्याची हाईट.
ते कर्व आहे.
हा करू शकता ना तुम्ही थोडंसं तुमच्या आवडीनुसार म्हणलं ना तुम्ही.
चालेल.
हे बघा असं,
हम्म.
असं बांगडीचा शेप घेतला तर खूप मोठं होईल. तुम्ही या साईजचं तुम्ही टोपण वगैरे असतं ना ते घेऊ शकता.
हम्म.
असं बांगडी थोडी मोठे राऊंड होती, हे छोटे राऊंड आहेत ना.
ठीक आहे,
हम्म.
करायचं कट.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे. हो हो. त्याला पाठीमागं हुक आहे. ह्याला पाठीमागे हुक आहे, मला नको आहे पाठीमागे.
हां ठीक आहे ना, आपण बंद ठेवूया नाही.
पुढं.
ते कपड्यावर कटिंग करताना तुम्ही कुठं म्हणजे तुम्हाला कुठं हवं आहे तिथं हुक करू शकता. आता या उरलेल्या ह्याच्यामध्ये असा पेपर सेट करायचा परत नेहमीसारखंच.
इशू, उधर जाके खाना.
बघा खाली 1 इंच वाढवून घ्यायचं, खाली 1 इंच वाढवायचं, सरळ लाईन आखायची आणि त्यावरतीच पेपर सेट करायचा. बोटनेकमध्ये चेंजेस काय काय आहेत ते सांगा.
पाठीमागच्या मुंड्याला फक्त अर्धा इंच घ्यायचा आणि गळा 4 इंच घ्यायचा.
हां, गळा रुंदी
गळा रुंदी 4 इंच घ्यायचा.
सगळ्यांना 4 इंच नाही, साईजनुसार थोडं.
आणि शोल्डर आपल्या जे शोल्डर आहे ना रेग्युलर, त्याचा फक्त हाफ करायचा.
हां हां बरोबर. म्हणजे काय तर बोटनेकला शोल्डर हे जास्त येतं आणि मुंडा पण जास्त येतो,
मुंडा आणि शोल्डर सेमच ठेवायचा.
सेमच ठेवायचं. हो
म्हणजे एक 5-6 टिप्स आहे याच्यात.
हो, मुंडा, गळा रुंदी आणि शोल्डर हे एवढं चेंजेस होतं, बाकी सेम.
ए
आता हा पेपर जसा आहे तसं काढून घ्यायचा. परत आपल्याला गळा रुंदी टाकायची 4 इंच. आता पुढील गळा आहे 5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 5.5 इंच. गळा रुंदीचा चौकोन आखून घ्यायचा आणि इथून 1.5 इंच घ्यायचं.
म्हणजे हे उलट झालं.
हां <laughs>
जसं आपण त्याला घेतो ना मुंड्याला, तिथं अर्धा आणि दीड घेतो, तसं इथं झालं.
हो हो,
लावायचे.
आता इथं दीड घेतले ना?
झालं का Dhanashree ताई?
हा, दीड घेतलाय की अर्धा घेतलाय इथं आता?
चालेल.
दीड.
दीड.
थोडंसं.
हा हा, घ्या तुम्ही.
आता परत
व्हिडिओ
परत हा मुंडा होता तेवढा आखून घेतला.
7.5.
हां,
इशू, उधर बैठो, कोने में जाके जाओ. अरे खा रही पर वो अंकल आए ना.
इथं हे का झालं, आपण 7 घेतलाय का चुकून?
हो हो, तो 7 घेतलाय.
खड़े खड़े
7 घेतलाय?
हो हो, 7 घेतलाय.
हो, खड़े हो.
नाही नाही, 7.5च आहे की.
7.5.
मग इथं का चेंज झालं? पेपर हलला का थोडासा?
इधर
नाही, तुम्ही ती लाईन जरा.
नहीं, इधर बैठो, बैठो इधर.
बरं ठीक आहे, मागचा तर आहे 7.5, आपण इथला पण 7.5च घेऊया.
हलने का नहीं इधर. तो मारेंगे हमको भी मारेंगे तेरे साथ. बैठो.
म्हणजे तो सेम होईल. आता बघा, आता अजून याच्यात चेंजेस काय करायचे, पाऊण इंचानी इकडे आतमध्ये यायचंय आणि असं क्रॉस मुंडा जोडायचा आहे.
अर्धा इंच आत यायचं.
पाऊण इंच, पाऊण इंच, पाऊण इंच, हो कंपल्सरी.
सगळ्यांनीच यायचंय कंपल्सरी.
पुढचा मुंडा घेताना आणि मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंचाचं अंतर असलं पाहिजे. त्यासाठी असं मागच्या मुंड्यापासून आतमध्ये आलो अर्ध्या इंचानी आणि मुंड्याला आकार द्यायचा, कारण हे शोल्डर फक्त वरती असं रुंद पाहिजे, इथं तर आपल्या मुंड्याच्या इथं आहे ना ते कमी झालं पाहिजे.
कमी असत.
कमी नाही झालं तर इथं प्लेट्स येणार. हा बघा चुन्नट येणार.
चुन्नट येईल अशी.
हे बघा, हा मागचा मुंडा आहे तो आपण पूर्णतः असा कट करून टाकायचा. झालं, पुढचा गळा झाला, पुढचा मुंडा झाला. आता प्रिन्स कटचा आकार देऊया आपण. तर प्रिन्स कटचा आकार देण्यासाठी रुंदीला 4 इंच, उंचीला 5.5 इंच, इकडे 2 इंच, इथं पाव इंच, बटनाच्या बाजूला पाव इंच, वरती 2 इंच घेऊया. आणि आता आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. तर बघा, हे 2 इंचाचा पॉईंटपासून 5.5 इंचाला जुळवायचं आणि तोच असा मुंड्यामध्ये न्यायचा. आता बघा, मुंडा खोली जास्त असल्यामुळे तो मुंड्याच्या वरती गेला. ठीक आहे. आता हे जे अंतर कट होणार आहे ते इकडे वाढवायचं.
सेम तसंच वरती अर्धा खाली दीड.
सेम सेम, आता चेंजेस काहीच नाही, बाकी सेम म्हणजे साध्या बोट ह्याच्यासारखंच, प्रिन्स कट सारखं. इथे अर्धा इंच, खाली 2 इंच आणि हे असं क्रॉस जोडून घ्यायचं. आता कटिंग करूया. काढा ती वही काढा.
बस तेरे को और चाहिए क्या, तू ये बता. नहीं, उधर नहीं रख, गिर जाता.
बॅक साईड कुठं गेली? आता आहे ना, फक्त मुंड्याला शोल्डरला थोडंसं अर्धा इंच उतार द्यायचं आपल्याला इथं.
दोन्ही साईडला.
हो, बॅकला पण आणि फ्रंटला पण किंचित द्यायचा अर्धा इंच जास्त. ही झाली फ्रंट बाजू. आता ही बॅक साईड कट करून घ्यायची का?
छोटी घ्यायची ना? छोटी देऊ का?
नाही नाही, चालेल. हा वरचा इथं तुम्ही बटन किंवा एखादी नॉट पण लावू शकता.
एक हुक पण लावता येतो ना सिम्पल असं.
हे बघ, हा एक हुक पण लावू शकता किंवा बटन लावू शकता किंवा नॉट लावू शकता. ठीक आहे, यात काय डाऊट कोणाला? ठीक आहे, कर बंद.